खरं तर एकतर रम्याने मूर्खपणा केलेला आहे, तुम्ही बघितलंच आहे की ती लग्नातून पळून गेली आहे. म्हणजे असा हातातोंडाशी आलेला घास सोडलाय मी. सो आता घरी आल्यानंतर मला नवीन नवीन गोष्टी कळतायत, समजतायत, तर त्याच्यातून असे नवीन नवीन काहीतरी डाव रचायचा प्रयत्न आहे माझा, जेणेकरून माझा फायदा होईल आणि माझा पार्थ मला परत मिळेल, त्यासाठीचे प्रयत्न चाललेत. तर अशा नवीन नवीन गोष्टी कळतायत मला, बघू काय काय कळतं आणि त्यातून मी काय काय करते, तेव्हा नक्की बघत राहा तुम्ही.
काव्या अगं इतकी वाईट नाहीये मी. दुसऱ्याच्या दुःखामध्ये आनंद बघावा असा स्वभाव नाहीये ग माझा.
खरं तर माझी इच्छा आहे की तिने टीमअप करावं, त्यासाठी माझा प्रयत्न आहे. पण त्याचबरोबर तिची जी काय आत्ताची अवस्था आहे ती बघून खऱ्या आयुष्यात तशी कोणाला येणार नाही किंवा येऊ नये, पण रम्याला ॲज अ कॅरेक्टर रम्याला खूप मजा येते. ती अस्वस्थता आणि ती चिडचिड जी काही होते ती बघून मी मजा घेते आणि प्रयत्न करते की बाबा तू टीमअप हो, मग बघूया आपण काय करता येईल असं.
ह्या एपिसोडसाठी प्रेक्षकांना काय अपील करशील? कारण का खूप इंटरेस्टिंग ट्रॅक.
हो, खरं तर खूप इंटरेस्टिंग ट्रॅक आहे. थोडीशी वेगळी कॉन्सेप्ट आहे की म्हणजे खरं तर आपण खऱ्या आयुष्यात असा विचार करू शकत नाही की ज्या मुलावर आपलं प्रेम आहे, आता ॲज अ रम्या ज्या मुलावर प्रेम आहे तो दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करतोय आणि त्याच घरात मी आहे. तसंच दोन सख्ख्या बहिणी दोन सख्ख्या भावांबरोबर लग्न करतात हे आपण बघतो, पण ठरतंय एकावर, प्रेम आहे एकावर आणि होतंय म्हणजे क्रॉस मॅरेज होत आहे थोडक्यात. अशा अवस्थेमध्ये रोज समोर पाहणं आणि काय मानसिक अवस्था होऊ शकते, कशा पद्धतीने त्या गोष्टींना टॅकल करता येईल वगैरे, अशा बऱ्याच गमती जमती तुम्हाला बघायला मिळणार आहेत त्यात. आणि हां, म्हणजे त्यात रम्या तिचा तिचा डाव साधतीच आहे. <laughs> तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत संध्याकाळी 7 वाजता रोज. हो, म्हणजे फक्त सोमवार ते शनिवार नाही, तर आता रविवारीसुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला lagnanantar hoilach prem ही मालिका बघायला मिळणार आहे तुम्हाला संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर. नक्की बघत राहा. Thank you.